हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भावा बहिणींना हो का आता झंपर कापल्यात या. लय पाटण कंबरन मानन ही दुखायला लागलं तेव्हा येऊन इथं हो का झोपली खाटव जरा. काय इथं खाटव येऊन झोपली या. म्हणलं उलीच झोपावं, पाठ खाली करावा. पुरींचं काय चाललंय काय नो घरात? आज जागरणाचं नि निम आमंत्रण आहे भावा बहिणींनो. पुरी मला वाढवू म्हणतात, मम्मी चल की तू पण चल जागरणाला. पण मी म्हणलं या जाऊन, म्हणलं तुम्ही आता ते मी गेली तर जातील, नाही तर जाणार नाही त्या. शिवण्या नापूर्व काय करते?
घरात घरात
हा त्यांना हाक मार.
ते अपूर्वा मेकअप सामान आवरते तिचं.
आता काय करावं बाई, मेकअपचं सामान आणलंय तर सारखं मेकअपचं सामानच बघत बस. मेकअपचं सामान आणलंय जत्रतनं तर माझ्यासाठीच खरेदी भरपूर करून आणली, बघितलं नाही का तुम्ही? हा माझ्यासाठीच आणली खरेदी निमी अर्धी तर करून. आता तुमचं दाजी आज काय माहिती उशिराचे येतात का काय भावा बहिणींनो. तर आज जरा कांद्याचं वाढलंय बरं का त्यांचं कामाचा लोड, उशिराचे येतात का काय. आज मसाल्याचं सामान आणायचं होतं ना, तर म्हणलं दाजी येताना तुमचं सांगावं आणायला. हो का शेळ्या निघाल्या दिवस मावळताना. जित्रा ढोर याच्यात बसली मी पण हवेला लय जंपर कापलं, ही काय पाटना पाट दुखायला लागली, असं फन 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 करायला लागलं. मग म्हणलं बसावं थोडं. आता जंपर शिवलं मी काय बरं का, आणि लय लोड आहे बघा आता. आता सांडगं करायचं होतं, सांडग्याच्या पण आल्या त्या ऑर्डरी आणि मसाल्याच्या पण आल्या त्या, पण मसाला बी नाही केला अजून, सांडगं बी नाही केलं. त्या जंपराचा लोड व्हायलाच आहे. जेवणच किती वाजता केलंय ग पिया मी?
हम्म दोन तीन वाजता.
तीन वाजता. तीन वाजता जेवण केलंय भावा बहिणीनं बघा मग. आणि पाणी सुद्धा खायला ही नाही मला, एवढा कामाचा ही आहे त्रास, तरी एवढं त्रास होतोय तरी.
मग मधुमालतीला किती फुलं आलेत लाल लाल.
हा लाल झाल्यात, पांढरी येते ती संध्याकाळी, पांढरी येतील की आता दुसऱ्या दिवशी लाल होत्यात. मधुमालतीची फुलं भावा बहिणीनं एक नंबर दिसतं मधुमालतीचं झाड. माग सगळा वेलच पडला होता वाऱ्याने, परत बांधलाय तुमच्या दाजीने अंधारा इंधाराचाच. दाखवते की तुम्हाला मागच्या कॅमेऱ्याने. हो का आहे का कसा दिसतोय वेल? दर्ग पिया जवळ जाऊन दाखव. तर मी थोडस पाटण अजून खाली कर. त्या पुरी काय करतात बघ. आयो सगळं ही झाड ती झाड
सगळे लय भारी फुलं आलेत, वरपर्यंत गेलाय लय. बघा असे येतात मामानं मावशांना फुलं त्याला.
पांढरी यायला लागली का?
कळ्या आल्यात ना?
पांढरी फुलं उमलायला लागले.
हा कळ्या आल्यात. हा पूर्वान त्या काय करतात बघूया ना.
ए दादा चाय, ए दादा चाय,
काय चाललंय काय चाललंय ग? ऐ काय चाललंय? लपून लपून.
काय चाललंय तर?
हा मेकअपचं सामान अशा जागेवर ठेवते की कुणाला दिसलंच नाही पाहिजे. ही बघा काय करती ती, मेकअप करत होती, आयलाइनर लावलंय सगळ्या डोळ्यांना. कुठं गेलं काय नु, पळाली कुठं तरी, लय आगाव आहे. बारडात त्याचं चाललंय झाडून, लय भारी वाटतंय.
बायडा काय करते?
ती झाडून घेत्यात.
ए बायडा ये ना कर की गोळा आता सगळ्या. हा काय म्हणले? अगं इकडे ये,
टोमॅचं पण मम्मी वाणी दुखायला लागलंय, टोमॅचं पण मम्मी वाणी दुखायला लागलंय म्हणलं.
करती सगळ्या गोळा आता भावा बहिणींना. त्याच काय दुखतंय, चांगला मजा तिकडं तिकडं पळतोय हिंडतोय,
टोम्या टोम्या
गारव्याला बसलाय.
तो बाई दिवसभर झोपतो निसता. अगं बाई
रे
आगाऊपणा करतोय लई.
कवाशी आली?
वाडखुशी आले का ग?
आ?
वाडखुशी आले
काय नाही, ये म्हणलं आली नाही काय नाही.
नाही, वाडखुशी आले मी त्या बस.
वाडकुचे नाही, वाडूच्याने म्हण. वाडकुची म्हणल्यावर म्हणलं वाडकुची कसली,
मग ते ते मला नाही येत वाढवायचं, ते वाढवून येत मग.
वाडकुची आली ती वाडकुची.
बघ की माझ्या अंगठा कसा.
जावई आलं बाई, जावई जावई आलं, पण जावयांना डरम काय उचल नाही. जावई आता कुतत कुतत डरम चालवलंय जावयांनी. हा तसं दा जावई बाहुबली आहे तर बर का <laughs> भाऊ बहिणींनो, जावई बाहुबली आहे तर. हा ती काय कोण हे ओ कोण हे ओ कहा से ओ आया, चारो दिशाए ओ बेदसाओ छाया. बघा मामीच्या गाण्यानं जावाय डायरेक्ट दारातच नेऊन डरम मारला. जिसकी भुजाए बदली कताए.
काय बोल.
आली वय.
हा भेटाय आले.
बघा एवढ्या भाऊ बहिणीनं पाठ राखणी आहे ते माझ्या ह्या सगळ्या हिता गोजाच्या.
नाही बाय म्हणलं.
ये ये बस.
पकडलं ना काय पिल्लू?
हा काय मी काय करायची, जाळी खाली जाळून घेत होती. को कोंबड्याने हागली आपण जाळून घ्यावं म्हणलं.
त्याच्यात विषय काय झाला भाऊ बहिणीनं, मी हाय म्हातारी आणि मग म्हाताऱ्याला बोलावं लागतंय माझ्या बस भोवताली अवताली भोवताली बसायला. ही काय मी म्हातारी आहे, मी आपली खाट टाक इथं खाट टाकलेली आहे, तिथं बसत असते. मग हिला ये तिला ये, मित्रिणी येत हो माझ्या मित्रिणी जीवा भावाच्या.
ए तुझे ए ए तुला बोलू.
बा बहिणीनो, मी कोंबड्याचं जाळून घेत होती ना, हाका मारायची.
ऐ लिपस्टिक लावली.
कोंबड्याचं उद्या झाडावं, आज काय आहे?
गप.
अगं मग मला
दुकान.
ऐ
हा
ह्यांनी लय डोकं दुखावलं अगं माझं.
हा काय म्हणली?
मला ना आपला चुकीचं मारायला
काय केलं ग
ही
काल
तवा?
आ मग कवा आणायची मग? अगं खाऊ दे ना पातीची भाजी.
नाही काय अगं मी काल कालच गेलती, काल भेटली, आज दुपारा जायचं गेली नाही.
हा मग
आता कधी उद्या आपण लवकर जाऊ.
अरे गप की.
कांद्याची पातीची भाजी खाऊ दे की, आण ना आण आण.
एवढी जाणार आहे तुला बी मला बी दोन दोन दिवस खायची बा, मग हुंडा फिरला खायची.
उंडारा म्हणजे कांद्याच्या पातीसारख्या यो तो ती बाजरीचं दळण बी करायचं राहिलं. कोणचं माझं तर ते जंपराच्या नादात राहिलं बघ.
त्या मोठ्या गेल्या.
बाजरीचं दळण बी करायचं, बाजरीची भाकर आणि पातीची भाजी लके नाद नाही खोळा.
मग तर बोलायचंच नाही बा.
हा?
ती ती पाताळ भाकर खरपूस तव्यातली बा पात खाऊ.
आणि मग
शून्य पॉईंट शून्य पॉईंट.
का तुझं काय म्हणतात कांद?
ऐ
बाई माझे बरे.
हा, तिन्ही पी- तीन पिली तुपली.
चिकाटली येऊन.
मलाच उठायचं होतं पण उठले.
ये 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 अलीकडे ये, मला इथं जवळ येऊन बस माझ्यापाशी.
हाडे, मलाच उठायचं होतं. आता पाहू दे पोटा पाण्याचं येरवळ माया बाई अंगठा.
छालून घातलंच बोट कांद्याच्या नादात.
काय सांगायची बाई, माय कधीच नाही तापत, पण एवढ्या दोन दिवसात लय तापला बाई माय.
मी गेले नव्हते वय कांदा कापायला, तेव्हा नुसते माझं सालपट
हा.
दाखव
निघालेली बोटांची.
तुला काय डोंबलं येतंय होय बायडा ते?
दाखव तू.
हा.
हिला काय डोंबलं येतंय?
सहा जा बाय मी पूनम.
हा मग काय, मी पण आता जाणार आहे बाया बालवाडीत बायडा त्या. फोन आला बघा,
एक दोन तीन चार.
कुणाचा फोन वाजतोय?
हॅलो, काय नाही जा बसले आपल्या पूनम जवळ. हा का?
जर पकड. मम्मी मम्मी ओ ए मम्मी मम्मी
हा, का मग केलता मला सांग. हा हॅलो, जमू नको, जमायचं नाही लई.
ए
येते परत.
हॅलो, आणि तू कोणा कोण आहे? तू कोण आहे?
ए
नाही ना. हा
ह्याच्या कळ्या आल्यात ह्याला लय, आणि ह्याला आल्यात ह्याच्या उमलत्यान फुलं लय भारी असतात.
ह्याची दाखव की मधुमालतीची.
दाखवली
बघ की कसे.
ह्या झाडाचे उमलल्यात,
मीरा,
लय भारी उमलल्यात.
अंगाला लावून पाच उद्या जर तुम्ही पडून दाखवली ती पडली मला. हा, मी सांगाय मला ज्या दिवसांपर्यंत बरोबर सांगितलं. माझं मीराबाई तुझी जास्त बोलणं नाही की म्हणलं पाहुणला बाहेर निघाले काय मीराबाई म्हणून.
तर बायडा त्या जागरणाला जायचं का नाही?
जायचं ना.
कुठे आहे ग जागरण?
कवाशिक
सगळे गाव
डोंगर.
कवाशिक जाणार आहे?
कसे जाणं होते माझं माझं नाही जाणं होते जिकडे मग तू जायची, तू बी
हा का ग? हा
मग मम्मी मी जा, आपण जाऊ.
जायची जागा नाही,
काय म्हणली?
तू जायची जागा नाही.
मी कशात जाते ग?
पप्पा जाते ना.
आता पप्पा कवाशिक येते तर कवाशिक नाही. गेली बाय लाईट बायडा त्या.
मी पप्पा बरं जाईन ना, पप्पा आले तर मी पप्पा
हम्म
अगं
बरं जाईन.
गेली बघ लाईट.
तीच तिच्या गाण्याबद्दल लई कौतिक माझं पण काय अशा गा आटल्या अशा गोष्टी म्हणून कोणाचाच इलाज नसतो गाडी मी.
मग काय तर. चला भाऊ बहिणीनं बसलोय आता का बायडा ते मी पोरी आहे ते.
आमच्या डोक्यावर पाजार बघा.
आमच्या डोक्यावर पदार बघा वाऱ्याने उडायला लागल्या तो या.
ए, चल ना.
ग बस तू.
या कार पाच बुजी माझ्या डोक्याची मी कवी लावून द्यायची म्हणजे
चांगली पात घेऊन ये आपल्याला खायला.
हा अगं एवढीच सर्व पात लावली काळी झारू हिरवी काळी
असं ना.
कुठे आहे?
ही बाई माळाच्या खाली बनशील तेव्हा
कांद्याची पात, कंद्याची पात खायला, कंद्याची पात.
कंदा.
हा कंदा, कंदाची पात, कंदाची पात खायला गोड लागती. बाजरीची भाकर, कंदाची पात, कांद्या, कांदा, कांद्याची पात,
तू कं होय कंदा कवा कवापासून म्हणायला लागली?
कंदा, कंदाची पात खायची एकच नंबर लागते कंदाची पात. होय
मी बी एवढा फोन नाही आपल्याला.
मी म्हणते कांद्याची पात.
बायडा आत्याला बी एवढा फोन आणायचा आहे. बायडा आत्या बी मग अशी माझ्यासारखी फोटो काढेल. काय काढशील ना?
मग काय तर हां गिरी का समोर
इकडं शेरडा माग गेली की नाही एखादा दगड बघायचा, त्याच्या उभा राहायचं नको, अशा शेल्प्या घ्यायच्या हो का अशा
सर झाडं जुडं पार सगळं.
<laughs> झाड झुड बघून. शिर्डी एखादी खात जरी असली ना तरी तिथं जाऊन अशी शिल्पे घ्यायची, बघ कशी खाते शिर्डी म्हणून.
हा.
हा चला भावा बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना.